मध्ये शांतता पाहिजे असेल तर लोकांकडून अजिबात अपेक्षा करू नये. माणसं खरं तर बदलत नाहीत, पण ते दाखवून देतात की ते खरे कसे आहेत. कधी कधी आयुष्यात घडलेल्या वाईट घटना आपल्याला योग्य मार्गावर आणतात. ज्यांना आपल्याच लोकांनी त्रास दिलेला असतो, कठोरलेलं असतं, ते खूप कठोर बनतात मनाने सुद्धा आणि बोलण्याने सुद्धा. खाली पाडणारे जर आपले असतील तर उभं राहायला खूप वेळ लागतो. आयुष्यामध्ये शांतता पाहिजे असेल तर लोकांकडून अजिबात अपेक्षा करू नये. जिथे तुम्हाला प्रत्येक वेळी ॲडजस्ट करावं लागेल तेव्हा समजून घ्या की तुम्ही त्या जागेसाठी बनलेले नाही. माफी मागून काहीही होत नाही. काही गोष्टी अशा असतात ज्या सरळ मनाला लागतात. अशा लोकांपासून नेहमी सावध राहा जे तुमच्यासमोर तुमच्याबरोबर आहे आणि तुमच्या पाठीमागे तुमच्या विरुद्ध. वेळ सांगणारे तर खूप मिळतील, पण वेळेवर मदत करणारे खूप कमी मिळतील. तुम्ही जसे आहे तसेच राहा, कारण ओरिजिनलची किंमत डुप्लिकेटपेक्षा जास्त असते. आयुष्यामध्ये पस्तावणे सोडा आणि काहीतरी असे करा की तुम्हाला सोडणारे पस्तावतील. ज्या नात्यांना ओरडून ओरडून सांगावे लागतं असेल की मला तुमची गरज आहे, तेव्हा समजून घ्या की तुम्ही त्यांच्यासाठी अजिबात बनलेले नाही. फक्त नशीबवाल्यांनाच मिळतं त्यांचं खरं प्रेम, नाहीतर आजकाल प्रेमाच्या नावाखाली फक्त टाइमपास केला जातो. आजकालच्या नात्यांसाठी सगळ्यात खतरनाक ते लोक आहेत जे आपल्याच लोकांच्या विरुद्ध विष पेरतात. परत सुरू करायचं आहे आयुष्य. तुझ्या बदलण्यामुळे माझा विश्वास तुटला आहे, हिंमत नाही. खोट्या नात्यांपेक्षा कितीतरी पटीने चांगले आहे की तुम्ही एकटे राहा. तुमचे ध्येय इतकेही कमजोर नसावे की लोकांच्या बोलण्याने ते तुटतील. काही चुकांना माफ करणं तुमची सगळ्यात मोठी चूक असते. एकटाच असलेला शिका, मग कुणासाठीही थांबावं लागणार नाही. धोकेबाज लोकांमध्ये एक चांगली कला असते की ते खूप गोड बोलतात. वेळ आणि शब्द दोघांचाही वापर जबरदस्तीने करा. हे दोन्हीही ना तर परत येतात आणि परत संधी देतात. कधी कधी समजत नाही चांगल्या माणसांबरोबर नशीब नेहमी वाईट का खेळते. खरं तर इच्छा असली पाहिजे कोणाबरोबरही बोलण्यासाठी, वेळ तर आपोआप मिळतो. प्रेम आणि तिरस्कार म्हणायला तर दोन साधे शब्द आहेत, पण हेच दोन शब्द माणसाला देवही बनवू शकतात आणि राक्षसही बनवू शकतात. उदासीची सवय होण्याआधी आनंदी राहायला शिका. असे लोक सगळ्यांना वेळ देतात ज्यांना एकटे राहणे काय असतं ते माहीत असतं. माणूस मरण्यापेक्षा जास्त तर बदनामीला घाबरतो. ज्या डिप्रेशनमुळे श्रीमंत व्यक्ती आत्महत्या करते तेवढं डिप्रेशन तर मिडल क्लास व्यक्ती रोज त्याच्या डोक्यावर घेऊन फिरतो, कारण त्याला लढता येतं मरता नाही.
शांत राहून ऐकतो आपल्या विरुद्ध गोष्टी, कारण उत्तर देण्याचा हक्क मी वेळेवर सोडला आहे. होऊन गेलेल्या गोष्टींचा पश्चाताप आणि येणाऱ्या गोष्टींची चिंता हे दोन असे चोर आहेत जे तुमचा आजचा आनंद हिरवून घेतात. जेव्हा तुम्ही बोलतात कमी आणि ऐकतात जास्त, तेव्हा तुम्ही लोकांना आवडू लागतात. एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवा, जगातील कोणतीही अडचण तुमच्या हिमतीपेक्षा मोठी असू शकत नाही. काही लोक रोज आपलं मन दुखवतात, पण तरीही त्याच्याबरोबर बोलून चांगलं वाटतं. आपण खूप प्रकारे लोक पाहतो आयुष्यामध्ये, मदत घेऊन आभार मानणारे सुद्धा आणि मदत घेऊन मूर्ख बोलणारे सुद्धा. आयुष्यामध्ये सगळं सोडा, पण हसणं आणि आशा कधीही सोडू नका. खरं तर जीवन साथी प्रत्येक दुःखावरचं औषध असतं. यशस्वी झाल्यानंतर माणसाचा खरा स्वभाव समजतो. कोणालाही इज्जत द्या, पण इतकीही देऊ नका की लोक तुमची इज्जत काढणार नाहीत, इज्जत करणार नाहीत. दिसतात तर इथे सगळी माणसं, पण फरक इतकाच असतो की काही जखमा देतात आणि काही जखमा भरतात. शांत राहणं सगळ्यात चांगलं असतं, पण तेव्हा तुमच्यावर अन्याय होतो तेव्हा तुम्ही तुमच्या हक्कासाठी नक्की बोललेलं पाहिजे. माणूस केव्हा बदलेल कळत नाही आणि आपण असा विचार करत राहतो की आपली चूक कुठे झाली. अपेक्षा मनाला त्रास तर खूप देतात, पण तरीही मनाला खूप अपेक्षा असतात. आजच्या जमान्यामध्ये जास्त चांगलं असणं अजिबात चांगलं नाही. कमाल आहे, सगळे लोक मृत्यूला घाबरतात, पण हे आयुष्याचं मृत्यूचा प्रवास आहे. स्वतःच्या कहाणीमध्ये चांगले बना, सगळ्यांच्या कहाणीमध्ये कोणीही चांगलं नसतं. कुठेही फिट होण्याला आयुष्य सेट होणे म्हणत नाहीत. शांत तेवढेच राहा की ज्यामुळे लोक तुम्हाला कमजोर समजणार नाहीत. आजच्या जमान्यामध्ये लोक तुमची कदर तेव्हा करतात जेव्हा त्यांना तुमची गरज असते. तुमचा सगळा वेळ तुमची योग्य वेळ येण्यासाठी खर्च करा. तुमच्या जवळचे आहे त्यांची कदर करायला शिका, कारण बरेचसे लोक असे आहेत त्यांच्याजवळ तेही नसतं. खोटं ऐकायला सुद्धा मजा तेव्हाच येते जेव्हा खरं तुम्हाला आधीच माहीत असतं. असे लोक कधीही रुसत नाहीत ज्यांची समजूत काढणारं कोणीही नसतं. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असल्यास तर आपल्या Marathi कथा या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. आयुष्यामध्ये शांतता पाहिजे असेल तर लोकांकडून अजिबात अपेक्षा करू नये. माणसं खरं तर बदलत नाहीत, पण ते दाखवून देतात की ते खरे कसे आहेत. कधी कधी आयुष्यात घडलेल्या वाईट घटना आपल्याला योग्य मार्गावर आणतात. ज्यांना आपल्याच लोकांनी त्रास दिलेला असतो, कठोरलेलं असतं, ते खूप कठोर बनतात मनाने सुद्धा आणि बोलण्याने सुद्धा. खाली पाडणारे जर आपले असतील तर उभं राहायला खूप वेळ लागतो. आयुष्यामध्ये शांतता पाहिजे असेल तर लोकांकडून अजिबात अपेक्षा करू नये.
जिथे तुम्हाला प्रत्येक वेळी ॲडजस्ट करावं लागेल तेव्हा समजून घ्या की तुम्ही त्या जागेसाठी बनलेले नाही. माफी मागून काहीही होत नाही. काही गोष्टी अशा असतात ज्या सरळ मनाला लागतात. अशा लोकांपासून नेहमी सावध राहा जे तुमच्यासमोर तुमच्याबरोबर आहे आणि तुमच्या पाठीमागे तुमच्या विरुद्ध. वेळ सांगणारे तर खूप मिळतील, पण वेळेवर मदत करणारे खूप कमी मिळतील. तुम्ही जसे आहे तसेच राहा, कारण ओरिजिनलची किंमत डुप्लिकेटपेक्षा जास्त असते. आयुष्यामध्ये पस्तावणे सोडा आणि काहीतरी असे करा की तुम्हाला सोडणारे पस्तावतील. ज्या नात्यांना ओरडून ओरडून सांगावे लागतं असेल की मला तुमची गरज आहे, तेव्हा समजून घ्या की तुम्ही त्यांच्यासाठी अजिबात बनलेले नाही. फक्त नशीबवाल्यांनाच मिळतं त्यांचं खरं प्रेम, नाहीतर आजकाल प्रेमाच्या नावाखाली फक्त टाइमपास केला जातो. आजकालच्या नात्यांसाठी सगळ्यात खतरनाक ते लोक आहेत जे आपल्याच लोकांच्या विरुद्ध विष पेरतात. परत सुरू करायचं आहे आयुष्य. तुझ्या बदलण्यामुळे माझा विश्वास तुटला आहे, हिंमत नाही. खोट्या नात्यांपेक्षा कितीतरी पटीने चांगले आहे की तुम्ही एकटे राहा. तुमचे ध्येय इतकेही कमजोर नसावे की लोकांच्या बोलण्याने ते तुटतील. काही चुकांना माफ करणं तुमची सगळ्यात मोठी चूक असते. एकटाच असलेला शिका, मग कुणासाठीही थांबावं लागणार नाही. धोकेबाज लोकांमध्ये एक चांगली कला असते की ते खूप गोड बोलतात. वेळ आणि शब्द दोघांचाही वापर जबरदस्तीने करा. हे दोन्हीही ना तर परत येतात आणि परत संधी देतात. कधी कधी समजत नाही चांगल्या माणसांबरोबर नशीब नेहमी वाईट का खेळते. खरं तर इच्छा असली पाहिजे कोणाबरोबरही बोलण्यासाठी, वेळ तर आपोआप मिळतो. प्रेम आणि तिरस्कार म्हणायला तर दोन साधे शब्द आहेत, पण हेच दोन शब्द माणसाला देवही बनवू शकतात आणि राक्षसही बनवू शकतात. उदासीची सवय होण्याआधी आनंदी राहायला शिका. असे लोक सगळ्यांना वेळ देतात ज्यांना एकटे राहणे काय असतं ते माहीत असतं. माणूस मरण्यापेक्षा जास्त तर बदनामीला घाबरतो. ज्या डिप्रेशनमुळे श्रीमंत व्यक्ती आत्महत्या करते तेवढं डिप्रेशन तर मिडल क्लास, कारण त्याला लढता येतं, मरता नाही. शांत राहून ऐकतो आपल्या विरुद्ध गोष्टी, कारण उत्तर देण्याचा हक्क मी वेळेवर सोडला आहे. होऊन गेलेल्या गोष्टींचा पश्चाताप आणि येणाऱ्या गोष्टींची चिंता हे दोन असे चोर आहेत जे तुम्हारे सुद्धा. आयुष्यामध्ये सगळं सोडा, पण हसणं आणि आशा कधीही सोडू नका. खरं तर जीवन साथी प्रत्येक दुःखावरचं औषध असतं. यशस्वी झाल्यानंतर माणसाचा खरा स्वभाव समजतो. कोणालाही इज्जत द्या, पण इतकीही देऊ नका की लोक तुमची इज्जत काढणार नाहीत, इज्जत करणार नाहीत. दिसतात तर इथे सगळी माणसं, पण फरक इतकाच असतो की काही जखमा देतात आणि काही जखमा भरतात. शांत राहणं सगळ्यात चांगलं असतं, पण तेव्हा तुमच्यावर अन्याय होतो तेव्हा तुम्ही तुमच्या हक्कासाठी नक्की बोललेलं पाहिजे.
माणूस केव्हा बदलेल कळत नाही आणि आपण असा विचार करत राहतो की आपली चूक कुठे झाली. अपेक्षा मनाला त्रास तर खूप देतात, पण तरीही मनाला खूप अपेक्षा असतात. आजच्या जमान्यामध्ये जास्त चांगलं असणं अजिबात चांगलं नाही. कमाल आहे, सगळे लोक मृत्यूला घाबरतात, पण हे आयुष्याचं मृत्यूचा प्रवास आहे. स्वतःच्या कहाणीमध्ये चांगले बना, सगळ्यांच्या कहाणीमध्ये कोणीही चांगलं नसतं. कुठेही फिट होण्याला आयुष्य सेट होणे म्हणत नाहीत. शांत तेवढेच राहा की ज्यामुळे लोक तुम्हाला कमजोर समजणार नाहीत. आजच्या जमान्यामध्ये लोक तुमची कदर तेव्हा करतात जेव्हा त्यांना तुमची गरज असते. तुमचा सगळा वेळ तुमची योग्य वेळ येण्यासाठी खर्च करा. तुमच्या जवळचे आहे त्यांची कदर करायला शिका, कारण बरेचसे लोक असे आहेत त्यांच्याजवळ तेही नसतं. खोटं ऐकायला सुद्धा मजा तेव्हाच येते जेव्हा खरं तुम्हाला आधीच माहीत असतं. असे लोक कधीही रुसत नाहीत ज्यांची समजूत काढणारं कोणीही नसतं. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असल्यास तर आपल्या Marathi कथा या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. आयुष्यामध्ये शांतता पाहिजे असेल तर लोकांकडून अजिबात अपेक्षा करू नये. माणसं खरं तर बदलत नाहीत, पण ते दाखवून देतात की ते खरे कसे आहेत. कधी कधी आयुष्यात घडलेल्या वाईट घटना आपल्याला योग्य मार्गावर आणतात. ज्यांना आपल्याच लोकांनी त्रास दिलेला असतो, कठोरलेलं असतं, ते खूप कठोर बनतात मनाने सुद्धा आणि बोलण्याने सुद्धा. खाली पाडणारे जर आपले असतील तर उभं राहायला खूप वेळ लागतो. आयुष्यामध्ये शांतता पाहिजे असेल तर लोकांकडून अजिबात अपेक्षा करू नये. जिथे तुम्हाला प्रत्येक वेळी ॲडजस्ट करावं लागेल तेव्हा समजून घ्या की तुम्ही त्या जागेसाठी बनलेले नाही. माफी मागून काहीही होत नाही. काही गोष्टी अशा असतात ज्या सरळ मनाला लागतात. अशा लोकांपासून नेहमी सावध राहा जे तुमच्यासमोर तुमच्याबरोबर आहे आणि तुमच्या पाठीमागे तुमच्या विरुद्ध. वेळ सांगणारे तर खूप मिळतील, पण वेळेवर मदत करणारे खूप कमी मिळतील. तुम्ही जसे आहे तसेच राहा, कारण ओरिजिनलची किंमत डुप्लिकेटपेक्षा जास्त असते. आयुष्यामध्ये पस्तावणे सोडा आणि काहीतरी असे करा की तुम्हाला सोडणारे पस्तावतील. ज्या नात्यांना ओरडून ओरडून सांगावे लागतं असेल की मला तुमची गरज आहे, तेव्हा समजून घ्या की तुम्ही त्यांच्यासाठी अजिबात बनलेले नाही. फक्त नशीबवाल्यांनाच मिळतं त्यांचं खरं प्रेम, नाहीतर आजकाल प्रेमाच्या नावाखाली फक्त टाइमपास केला जातो. आजकालच्या नात्यांसाठी सगळ्यात खतरनाक ते लोक आहेत जे आपल्याच लोकांच्या विरुद्ध विष पेरतात. परत सुरू करायचं आहे आयुष्य. तुझ्या बदलण्यामुळे माझा विश्वास तुटला आहे, हिंमत नाही. खोट्या नात्यांपेक्षा कितीतरी पटीने चांगले आहे की तुम्ही एकटे राहा.
तुमचे ध्येय इतकेही कमजोर नसावे की लोकांच्या बोलण्याने ते तुटतील. काही चुकांना माफ करणं तुमची सगळ्यात मोठी चूक असते. एकटाच असायला शिका, मग कुणासाठीही थांबावं लागणार नाही. धोकेबाज लोकांमध्ये एक चांगली कला असते की ते खूप गोड बोलतात. वेळ आणि शब्द दोघांचाही वापर जबरदस्तीने करा. हे दोन्हीही ना तर परत येतात आणि परत संधी देतात. कधी कधी समजत नाही चांगल्या माणसांबरोबर नशीब नेहमी वाईट का खेळते. खरं तर इच्छा असली पाहिजे कोणाबरोबरही बोलण्यासाठी, वेळ तर आपोआप मिळतो. प्रेम आणि तिरस्कार म्हणायला तर दोन साधे शब्द आहेत, पण हेच दोन शब्द माणसाला देवही बनवू शकतात आणि राक्षसही बनवू शकतात. उदासीची सवय होण्याआधी आनंदी राहायला शिका. असे लोक सगळ्यांना वेळ देतात ज्यांना एकटे राहणे काय असतं ते माहीत असतं. माणूस मरण्यापेक्षा जास्त.